जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मराठी ग्रामर मधला आपण शब्दांच्या जाती पाहिल्या होत्या, बरोबर आहे. शब्दांच्या जाती किती आहेत? आठ. त्याचा आपण रिव्हिजन वगैरे करू. शब्दांच्या जातीमधला पहिला जो प्रकरण आहे ना, किंवा किंवा शब्दाची जी पहिली जात आहे ती आहे कोणती? नाम. कोणती आहे? नाम. ठीक आहे. तर नाम म्हणजेच काय? नामाची डेफिनेशन काय आहे? सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा विकारी शब्द. सृष्टी, सृष्टी म्हणजे पृथ्वीवरील, पृथ्वी तलावरील कोणत्याही शब्दाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतो आपण? नाम म्हणतो, बरोबर आहे. आणखी एक आहे डेफिनेशन, त्याच्यात काय? वास्तविक आणि काल्पनिक, इंद्रियगम्य किंवा मनोगम्य. वास्तविक म्हणजे काय? जी डोळ्याला दिसते, बरोबर आहे. काल्पनिक म्हणजे काय? जिची आपण कल्पना करू शकतो, बरोबर आहे. इंद्रियगम्य म्हणजे ते, इंद्रियगम्य म्हणजे आपण डोळ्याने बघू शकतो, मनोगम्य म्हणजे जिचे आपण मनात विचार करू शकतो, बरोबर आहे. उदाहरणार्थ काय? पेन, कागद, काय कागद, अं, राग, सौंदर्य. सौंदर्य दिसतं का? नाही. ठीक आहे. हे काय आहे? भाववाचक नाम आहे. नंतर बघू आपण. पण आपण काय शिकत आहोत? नाम. नामाची डेफिनेशन समजली. सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरणाऱ्या विकारी शब्दाला आपण काय म्हणतो? नाम म्हणतो. ठीक आहे. इंद्रियगम्य, मनोगम्य, वास्तविक, काल्पनिक समजलं. वास्तविक म्हणजे जे आहे, काल्पनिक म्हणजे आपण त्याची कल्पना करू शकतो. सौंदर्य, ठीक आहे. कोणत्या कोणत्या लोकांना, मुलांना काळ्या मुली पण आवडू शकतात, ठीक आहे. सौंदर्य दिसत नाही, दिसते काय? मुलगी. ठीक आहे, सांगतो ते समजावून तुम्हाला. चला, त्याच्यानंतर काय आहे? सौंदर्य म्हणल्यावर असं नाही होत की गोरीच असेल, गोरीपान, असं काही नाही. ठीक आहे. चला, मराठीत नामाचे मुख्य किती प्रकार पडतात? तीन. मराठीत नामाचे मुख्य किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. कोणते कोणते? पहिला आहे सामान्य नाम, सामान्य नाम. दुसरा आहे विशेष नाम, विशेष नाम. आणि तिसरा आहे भाववाचक नाम, भाववाचक नाम. ठीक आहे. नामाचे मुख्य किती प्रकार आहेत? तीन. कोणते कोणते? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. ठीक आहे. सामान्य नामाचे आणखी दोन उपप्रकार पडतात, एक आहे पदार्थवाचक नाम आणि एक आहे समूहवाचक नाम. ठीक आहे, लक्ष द्या. आता आपल्याला शिकायचं आहे पहिले सामान्य नाम. ठीक आहे. सामान्य नामाची व्याख्या काय आहे? एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्मामुळे जे एकच नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नाम त्या जातीतील प्रत्येक घटकासाठी वापरले जाते. सामान्य नामाचे अनेक वचन होते. ठीक आहे, लक्ष द्या. एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्म. लक्ष द्या. आता समजा अं, काय आहे? मुलगी आहे.
ठीक आहे, मुलगी. लक्ष द्या आता, समान गुणधर्म. मुलगी म्हणल्यावर काय येईल तुमच्या समोर? मुलगी आहे, तिला डोळे, नाक, कान, लांब केस आहेत. ठीक आहे, कसं कसं तुम्ही कसं ओळखू शकता मुलगा त्याच्यावर. ठीक आहे, समान गुणधर्म आहे सर्वांचं मुलगी म्हणल्यावर. त्याच्यानंतर कुत्रा समजा. ठीक आहे, कुत्रा. कुत्रा म्हणल्यावर तुमच्या डोळ्यासमोर काय येईल? त्याला चार पाय आहेत, दोन हात चार पाय, काय ते? ठीक आहे, दोन हात दोन पाय, चार पाय आहेत, बरोबर. त्याला काय कान, नाक, डोळे, ठीक आहे, आवाज भो भोचा आवाज करतो, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येकाचा समान गुणधर्म. ठीक आहे, मी म्हणलं जर्मन शेफर्ड किंवा काळा कुत्रा आहे, तर त्याचा काय होते? गुणधर्म कमी होते, त्याला विशेष नाम म्हणतात. ते हळूहळू बघू आपण. ठीक आहे, सामान्य नाम समजलं. सामान्य नाम म्हणजे काय? एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्मामुळे जे नाव देतात त्याला आपण काय म्हणतो? सामान्य नाम म्हणतो. ठीक आहे, दुसरी एक गोष्ट, सामान्य नामाची एक अजून महत्वाची गोष्ट काय आहे? सामान्य नामाचे काय होते? अनेक वचन होते. काय होते? सामान्य नामाचे अनेक वचन होते. विशेष नाम आणि भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही, हे लक्षात ठेवा, महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, लक्ष द्या. कुत्रा एक आहे, आपण कुत्रा, कुत्र्याला कुत्रे म्हणू शकतो का आपण? हो, म्हणू शकतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर मुलगी आहे, मुली म्हणू शकतो अनेक वचनात, बरोबर. समजलं सामान्य नाम काय? सामान्य नाम आपण काय पूर्ण समूहासाठी वापरू शकतो, समान गुणधर्म असतो एकच, बरोबर आहे. त्याला आपण काय म्हणतो? सामान्य नाम. सामान्य नामाचे आणखी दोन प्रकार पडतात. एक आहे पदार्थवाचक आणि एक आहे समूहवाचक. समूहवाचक, लक्ष द्या. पदार्थवाचक म्हणजे काय? जे आपण किलोग्रॅम, बरोबर आहे, म्हणजे ज्याला आपण मोजू शकतो, एक दोन तीन असं नाही, हा संकेत नाही, बरोबर आहे. ज्याला आपण लिटर, मीटर, किलोग्रॅम, बरोबर आहे, असं आपण मोजू शकतो, त्याला आपण काय म्हणतो? पदार्थवाचक. संकेत नाही हा. आपल्याला जर साखर, साखर हा पदार्थवाचक नाम आहे का? आहे. ठीक आहे, साखर काय पदार्थवाचक नाम आहे. साखरला आपण काय एक किलो दोन किलो असं साखर मोजतो. मीठ, ठीक आहे, दूध, ठीक आहे, हे काय आहे? पदार्थवाचक नाम. आपण तुम्ही असं म्हणता का एक साखर दोन साखर? नाही. एक मीठ दोन मीठ म्हणता का? दूध एक दूध दोन दूध तीन दूध असं नाही म्हणत ना आपण. अर्धा लिटर एक लिटर, अर्धा किलो एक किलो असं म्हणतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर समूहवाचक. समूहवाचक म्हणजे काय? समूहवाचक म्हणजे समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांचा एकत्रित दिलेला समूह. ठीक आहे, जसं आता मोडी, ठीक आहे, मोडी. मोडी म्हणल्यावर काय, त्याच्यात पंधरा वीस पन्नास काहीतरी काड्या असतील, बरोबर आहे. त्याला आपण बांधून काय करतो? मोडी करतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर जुडी. जुडी म्हणजे काय, काहीतरी पालेभाज्यांची वगैरे जुडी राहते, बरोबर आहे. त्याला काय खूप मोठ्या पालेभाज्या असे एका ह्याच्यात बांधतो आपण, त्याला काय म्हणतो? जुडी. आणि समूहवाचक समजलं, समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला दिलेल्या नावाला आपण काय म्हणतो? समूहवाचक नाम. ठीक आहे, सामान्य नाम समजलं, समान गुणधर्म असतो सर्वांना म्हणून त्याला काय सामान्य नाम म्हणतात. उदाहरणार्थ इथे मुलगी घेतला होता आपण, त्याच्यानंतर कुत्रा घेतला होता, बरोबर आहे. शहर घेऊ शकतो. ठीक आहे, चला त्याच्यानंतर त्याचे दोन उपप्रकार, कोणता एक आहे पदार्थवाचक आणि एक आहे समूहवाचक. पदार्थवाचक म्हणजे काय, जे लिटर मीटर किलोग्रॅम मध्ये मोजू शकतो त्याला आपण काय म्हणतो? पदार्थवाचक. दुसरा समूहवाचक. समूहवाचक म्हणजे काय, समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला समूहाला दिलेल्या नावाला आपण काय म्हणतो? समूहवाचक नाम. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे विशेष नाम. विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. ठीक आहे, कोणतं नाव आहे? विशेष नाम. लक्ष लक्ष द्या, मी मुलगा, मुलगा कोणतं नाव आहे? सामान्य नाव. ठीक आहे, एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीचं आपण आता विजय नाव घेतलं, विजय हा काय आहे? विशेष नाम. ठीक आहे, विजय हा काय आहे? विशेष नाम आहे. लक्ष द्या. ठीक आहे, चला विशेष नाम. विशेष नाम म्हणजे काय? विशेष नाम म्हणजे एखाद्या नामातून एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा अथवा वस्तूचा बोध होत असेल. एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा, प्राण्याचा, ठीक आहे, विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा, प्राण्याचा असा बोध होत असेल म्हणजे ते आपण काय, त्याला आपण काय विशेष नाम म्हणतो. ठीक आहे, विशेष नाम हे प्रामुख्याने ठेवलेले नाव असते. ठीक आहे, विजय. आता मुलगा हा नाव कोणीतरी ठेवलाय का? नाही, पण विजय नाव कोणीतरी आत्या, मावशी, आत्या वगैरे ठेवते वाटतं. ठीक आहे, तर काय झालं, विजय हा काय आहे? विशेष नाम आहे, कोणीतरी ठेवलेलं नाव आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मी नदी म्हटलं, नदी म्हणजेच काय? सामान्य नाम. मी जर गोदावरी म्हटलं तर गोदावरी हे पर्टिक्युलर एका नदीचं नाव आहे. ठीक आहे, कोणीतरी ठेवलेलं नाव आहे, बरोबर आहे. मग विशेष नाम काय राहिले? गोदावरी. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे भाववाचक नाम. कोणतं नाव आहे? भाववाचक नाम. लक्ष द्या, ज्याला स्पर्श करता येत नाही, काय करता येत नाही? स्पर्श करता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, चव घेता येत नाही, त्याला आपण काय म्हणतो? भाववाचक नाम. ठीक आहे, लक्ष द्या, ह्या दोघांचे साठी आणि याच्यासाठी एक कन्सेप्ट सांगतो तुम्हाला.
एक प्लेट आहे, ठीक आहे, डिश आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व करता येईल ते सामान्य नाम किंवा विशेष नाम असू शकते. ठीक आहे, लक्ष द्या. आता आपण इकडे मुलगा म्हटला, बरोबर आहे. मुलगा आपण डिश मध्ये ठेवू शकतो ना, मोठा लागेल फक्त, ठीक आहे, पाय वगैरे ठेवू शकतो. विजय म्हटलं, विजयला पण आपण डिश मध्ये सर्व करू शकतो ना, बरोबर आहे. पण एखाद्या डिश मध्ये हे भाववाचक नाम सर्व करता येत नाही. सौंदर्य, सौंदर्य तुम्ही ताटात ठेवणार आहात का? राग ठेवणार आहात का? नाही. ठीक आहे. श्रीमंती, श्रीमंती नाही, आपण ठेवणार पैसा आहोत. ठीक आहे. श्रीमंती. माणुसकी, माणुसकी आपण ठेवू शकत नाही, माणुसकी आपण ते अनुभवू शकतो. ठीक आहे. म्हणजे सामान्य नाम आणि विशेष नामासाठी आपण एक कन्सेप्ट म्हणजे डोक्यात ठेवण्यासाठी, तुम्हाला समजण्यासाठी की बा आपण सामान्य नाम आणि विशेष नाम हे आपण एखाद्या ताटामध्ये म्हणजे आपण त्याला वाढू शकतो. ठीक आहे, एखाद्या प्लेटमध्ये देऊ शकतो. हत्ती म्हटलं तर हत्ती पण आपण ठेवू शकतो ना, मोठी प्लेट लागेल फक्त. ठीक आहे. पण भाववाचक नाम आहे आपण काय सर्व सर्व करू शकत नाही, म्हणजे सरळ सरळ आपण ज्याचे चव घेऊ शकत नाही, बरोबर, ज्याला आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो? भाववाचक नामे असे म्हणतो. ठीक आहे. काय? राग, शौर्य, मृत्यू. मृत्यू दिसतो का आपल्याला? नाही, मृत्यू दिसत नाही. मेलेला माणूस, माणूस दिसतो, बाई दिसते, मृत्यू दिसत नाही. राग म्हणल्यावर, राग म्हणल्यावर आपण राग म्हणजे राग दिसत नाही, आपल्याला चेहरा दिसतो. ठीक आहे. सौंदर्य म्हणल्यावर आपल्याला चेहरा दिसतो. ठीक आहे. चला तर समजलं सामान्य नाम म्हणजे काय, विशेष नाम म्हणजे काय, भाववाचक नाम म्हणजे काय. सगळ्यात पहिले नाम. ठीक आहे. नाम म्हणजे काय? सृष्टीतील एखाद्या कोणत्याही कोणत्याही घटकाला जे पृथ्वी तलावर आहे, फॅन, कूलर, कपडे, लत्ते, पेन, कागद, वही, पेन, मुलगा, माणूस, सर्व, राग, बीग, सर्व सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी जो आपण विकारी दिल, विकारी जी शब्द जात आहे तिला आपण काय म्हणतो? नाम म्हणतो. नामाचे किती प्रकार आहेत? तीन प्रकार. नामाचे मुख्य किती प्रकार आहेत? तीन. पहिला आहे सामान्य नाम, एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्मामुळे जे आपण नाव देतो त्याला आपण काय म्हणतो? सामान्य नाम. सामान्य नामाचे अनेक वचन होते. काय? अनेक वचन होते. ही खूप महत्वाची कन्सेप्ट आहे. ठीक आहे. सामान्य नामाचे काय? अनेक वचन होते. ठीक आहे. त्याच्यानंतर विशेष नाम व भाववाचक नाम यांचे अनेक वचन होत नाही.
ठीक आहे. सामान्य नामाचे अनेक वचन होते, विशेष नाम व भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही. जर यांचे अनेक वचन झाले तर मग ते काय करतात? सामान्य नामाची भूमिका करतात. ते सांगतो तुम्हाला पुढे कसं आहे. ठीक आहे. विशेष नाम म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचे प्रामुख्याने ठेवलेले नाव असते. ठीक आहे. भाववाचक नाव म्हणजे काय? ज्याचा आपण स्पर्श करू शकत नाही, चव घेऊ शकत नाही, ज्याला डोळ्याने बघू शकत नाही, त्याला आपण भाववाचक नाव म्हणतो. याचे दोन उपप्रकार सांगितले होते, एक पदार्थवाचक आणि एक समूहवाचक. पदार्थ म्हणजे काय? जे लिटर, मीटर, किलोग्राम मध्ये मोजू शकतो, संख्येत मोजता येत नाही, त्याला आपण काय म्हणतो? पदार्थवाचक नाम. समूहवाचक नाम म्हणजे काय? एक समान गुणधर्म असते आणि त्याला काय आपण त्यांचा एक समूह, एकत्रित घटकांचा समूह आपण करतो, मोडी, जुडी, ढिगारा, त्याला आपण काय म्हणतो? समूहवाचक. ठीक आहे. चला पुढे जाऊया आपण. ठीक आहे, लक्ष द्या. आता काय आहे? भाववाचक नाम. भाववाचक नामाचे अजून तीन प्रकार पडतात. काय? भाववाचक नामाचे तीन गट पडतात. पहिला आहे स्थितिदर्शक, दुसरा आहे गुणदर्शक, तिसरा आहे कृतिदर्शक. भाववाचक म्हणजे समजलं, ज्याला आपण बघू शकत नाही, चव घेऊ शकत नाही, त्याला आपण वस्तुरूपी पाहता येत नाही, त्याला आपण भाववाचक नाम म्हणतो. ठीक आहे. भाववाचक नामाचे तीन प्रकार पडतात. पहिला आहे स्थितिदर्शक. ठीक आहे, लक्ष द्या. गरिबी स्थिती आहे स्वातंत्र्य, आपण स्वातंत्र्य आहोत, आपल्याला स्वातंत्र्य आहे, आपली काय आहे आता सद्य स्थिती आहे. ठीक आहे. एखाद्या माणसाचे सौंदर्य, एखाद्या मुलीच्या मुलाचा, मुलगा पण सुंदर राहू शकतो. ठीक आहे. सौंदर्य, प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा हा काय आहे? गुण आहे एखाद्या व्यक्तीमधला. समजा एखाद्याला शंभरची नोट भेटली किंवा कोणाला पर्स भेटला, मोबाईल भेटला आणि मोबाईल त्याला त्याचा वापस केला, पर्स वापस केला, तर त्याला आपण काय म्हणतो? प्रामाणिकपणा म्हणू शकतो. ठीक आहे. हा काय आहे? त्या एखाद्या व्यक्तीमधला गुण आहे. त्याच्यानंतर कृती, चोरी. चोरी करण्यासाठी कृती करावं लागते, प्लॅन करावा लागते, बरोबर आहे. चळवळ करण्यासाठी आपल्याला कृती करावं लागते, चोरी करण्यासाठी आपल्याला काय प्लॅनिंग करावं लागते, बरोबर आहे. असं जायचं, असं करायचं, जाऊन वस्तू, एखादी वस्तू उचलून आणायची, त्याला आपण काय म्हणतो? कृतीदर्शक. म्हणजे भाववाचक नाम समजलं. भाववाचक नामाचे तीन प्रकार पडतात, एक आहे स्थिती, गुण आणि कृती. स्थिती म्हणजे आहे ती सद्यस्थिती, गुण म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीमधला, एखाद्या माणसातला गुण, आणि कृती म्हणजे काय? ज्याच्यात आपल्याला हातपाय हलवावे लागतात, चळवळ म्हणा काय काहीतरी कृती करावी लागते, त्याला आपण काय म्हणतो? कृतीदर्शक म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आहे वाक्यातील नाम कसे ओळखावे. काय आहे? वाक्यातील नाम कसे ओळखावे. लक्ष द्या, काय ओळखायचं आहे? नाम कसे ओळखायचं आहे. ठीक आहे, लक्ष ठेवा नेहमी वाक्यातला कर्ता, ठीक आहे, वाक्यातला कर्ता व कर्म नेहमी काय असतो? नाम असतो. ठीक आहे. वाक्यातला कर्ता व कर्म काय असतो? नामच असतो. एखादं उदाहरण देतो तुम्हाला. पारध्याने ससा पकडला.
ठीक आहे, लक्ष द्या, काय शिकत आहोत आपण? नाम. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वाक्यातील नाम कसा ओळखायचा आहे ते शिकत आहोत आपण. वाक्यातला कर्ता व कर्म. ठीक आहे, वाक्य म्हणजे काय? सगळ्यात पहिले आपण काय शिकतो? शब्द. शब्द म्हणजे काय? अर्थपूर्ण अक्षर समूह, बरोबर आहे. मग काय, शब्दांचा अर्थपूर्ण समूह, त्याला आपण काय म्हणतो? वाक्य म्हणतो, बरोबर आहे. तर हा वाक्य आहे, या वाक्यामध्ये हा पारध्याने ससा आणि पकडला हे तीन काय आहेत? वेगळे वेगळे शब्द आहेत. ठीक आहे, लक्ष द्या. आता तुम्हाला एक फोड करून सांगतो. एक, दोन, तीन. लक्ष द्या, हा काय आहे? पकडला हा वाक्याचा काय आहे? क्रियापद आहे. ठीक आहे, वाक्याचा कर्ता व कर्म कसा ओळखायचा ते सांगतो तुम्हाला मी. हा काय आहे? क्रियापद आहे. काय? पकडला. ठीक आहे, याचा मुख्य क्रियावाचक शब्द काय आहे? पकड. ठीक आहे, पकडणारा कोण असा जर प्रश्न केला तर उत्तर काय येते? पारधी. ससा येते का? नाही. ठीक आहे, ते पण झालं. चला, हा शब्द आहे, याला आपण ने म्हणजे एखाद्या कर्त्याला किंवा जो सुरुवातीचा शब्द आहे त्याला आपण ने प्रत्यय लावून जर वाक्य भूतकाळी झाला म्हणजे तो सकार सकर्मक वाक्य आहे, म्हणजे याच्यामध्ये कर्म आहे. ठीक आहे, पारध्याने ससा पकडला, बरोबर आहे. म्हणजे क्रिया करणारा कोण? पारधी. हा काय झाला या वाक्याचा कर्ता. ठीक आहे, दुसरा काय, क्रिया पकडण्याची क्रिया कोणावर होत आहे? पारध्यावर होत आहे का? नाही, सस्यावर. ससा हा काय झाला त्या वाक्यातला कर्म. ठीक आहे, पकडला हा काय आहे? क्रियापद. ठीक आहे, म्हणजे वाक्याचा कर्ता व कर्म हे नेहमी काय असते? नाव असते. तर पारधी नाव आहे, ससा नाव आहे. ठीक आहे, समजले इथपर्यंत? वाक्यातला कर्ता व कर्म नेहमी काय असतो? नाम असतो. त्याच्यानंतर आहे षष्टी प्रत्यय. षष्टीचे प्रत्यय कोणते आहेत? चा, ची, चे, चा. ठीक आहे, चा, ची, चे, चा, मागा आणि पुढे दोन्ही काय असतात? नाम असतात. लक्ष द्या, आजकाल आजकाल यंत्रांचा वापर, आजकाल यंत्रांचा वापर खूप वाढला आहे, खूप वाढला आहे. लक्ष द्या, काय? चाची चेचा षष्टीचे जे प्रत्यय आहे कोणते? चाची चेचा. चाची चेचा प्रत्ययाच्या मागा आणि पुढे दोन्ही काय असतात? नामेच असतात किंवा नामाची कार्य करतात. ठीक आहे, म्हणजे चाची चेच्या मागचा यंत्र आहे पण नाम आहे आणि त्याच्यानंतरचा वापर हा पण काय आहे? नाम आहे. समजलं? म्हणजे षष्टी प्रत्यय चाची चेच्या मागे आणि पुढे दोन्ही काय असतात? नामेच असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे तिसरा आहे शब्दयोगी अव्ययाने जोडलेला शब्द काय असतो?
नामाचे कार्य करतो किंवा नाम असतो. काय? शब्दयोगी अव्ययाने जोडलेला एखादा जर शब्द असेल तर त्याला आपण काय म्हणतो? नाम म्हणतो किंवा नामाचे कार्य करतो. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. ठीक आहे, सत्ता हा नाव आहे, त्याला पुढे हा शब्दयोगी अव्यय जोडलेला आहे. त्याच्यानंतर आहे पक्षी झाडावर बसला, झाडावर. ठीक आहे, काय शिकत आहोत आपण? वाक्यात नाम कसा ओळखायचा, त्याच्यात आपण काय शिकत आहोत आता? शब्दयोगी अव्ययाने जोडलेला जो काही शब्द आहे तो काय असतो? नाम असतो. बरोबर आहे. पुढे, मागे, वर, खाली मी तुम्हाला सांगितले शब्दयोगी अव्यय आहेत. तर सत्ता आणि झाड हे काय आहेत? नाव आहे. ठीक आहे, समजले इथपर्यंत? त्याच्यानंतर विभक्तीचे प्रत्यय जोडलेले शब्द नाम असतात किंवा नामाचे कार्य करतात. ठीक आहे, विभक्तीचे प्रत्यय चाची, चेचा, त, त, तय्या, तय्या. ठीक आहे, हे सर्व विभक्तीचे प्रत्यय तुम्हाला माहित असतील. लक्ष द्या, काकांना नमस्कार सांगा. ठीक आहे, लक्ष द्या. हा, सला ते सलाना ते. ठीक आहे, आता मी विभक्ती, विभक्ती नाही शिकवत आहे, पण ना हा काय आहे? प्रत्यय आहे. बरोबर आहे. म्हणजे विभक्तीचा प्रत्यय जोडलेला जो शब्द आहे म्हणजे का काका, हा पण काय आहे? नाम आहे. ठीक आहे, समजले इथपर्यंत? त्याच्यानंतर सर्वनामाच्या झाजी जेजा प्रत्ययानंतर काय असते? नाम असते. सर्वनामाच्या झाजी जेजा प्रत्ययानंतर काय असते? नाम असते. तुझे पुस्तक. ठीक आहे, लक्ष द्या, झाजी जेजा सर्वनाम आहे, याच्या पुढं काय आहे? पुस्तक हा काय आहे? नाव आहे. ठीक आहे, म्हणजे आपण काय शिकलो? वाक्यातील नाम कसे ओळखावे. बरोबर आहे, नाम कसे ओळखावे तर वाक्याचा कर्ता आणि कर्म दोन्ही काय असतात? नाम असतात. षष्ठी प्रत्यय चाची चेच्या पुढे आणि मागे काय असते? नाम असते. ठीक आहे, त्याच्यानंतर शब्दयोगी अव्ययाने जोडलेला शब्द काय असतो? नाम असतो किंवा नामाचे कार्य करतो. त्याच्यानंतर विभक्ती प्रत्ययाने जोडलेला शब्द काय असतो? नाम असतो. किंवा झाजी जेजा प्रत्ययानंतर जो काय असतो तो पण काय असतो? नाम असतो. ठीक आहे, इथपर्यंत समजलं तुम्हाला? लक्ष द्या, याच्या पुढे आहे नामांचे विविध उपयोग. ठीक आहे, याच्यावर शंभर टक्के प्रश्न येतो. लक्ष द्या, कसा प्रश्न येतो? सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग केला आहे. काय? सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग केला आहे. लक्ष द्या, आमचा पोपट कालच गावाला गेला किंवा गावाला गेला. कोण? पोपट. अंडरलाईन शब्द काय आहे? पोपट. आमची बेबी नववीत आहे. काय? बेबी. लक्ष द्या, पोपट हा काय विशेष नाम आहे.
कशात? ह्या वाक्यात. ठीक आहे, लक्ष द्या. आता पोपट म्हणल्यावर सामान्य नाम आहे, कारण पोपट म्हणल्यावर काय समान गुणधर्म, चोच, दोन हात, दोन पाय, बरोबर, पंख, म्हणून हा काय आहे? सामान्य नाम. पण ह्या वाक्यामध्ये पोपट कशाचे काम करते? विशेष नामाचे काम करते. कारण बघा, आमचा पोपट, पोपट हा कोणातरी पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीचे नाव पण असू शकते. ठीक आहे, म्हणून वाक्यामध्ये हा पोपट कशाचं काम करतोय? विशेष नामाचं. त्याच्यानंतर आमची बेबी नववीत आहे. ठीक आहे, आमची बेबी हा पर्टिक्युलर आहे का? बेबी हा नाव काय आहे? अं, सामान्य नाम आहे, कारण ते इंग्रज आले होते तेव्हा ते आपण प्रत्येकाला बेबी बेबी म्हणायचे. ठीक आहे, आपण पण म्हणतो बेबी, बाबू, सोना, ते सोडा. पण याच्यात याच्यामध्ये काय आहे, बेबी हा एका पर्टिक्युलर एका मुलीचं नाव आहे. ते काय बोलतात, आमची बेबी नववीत आहे, म्हणजे एक पर्टिक्युलर मुलगी आहे, ती काय आहे? नववीमध्ये आहे, नवव्या वर्गात आहे. ठीक आहे, तर पोपट हा काय आहे? सामान्य नाव आहे, पण वाक्यामध्ये कशाचं काम करतो? विशेष नामाचं. बेबी हा काय सामान्य नाम आहे, पण हा वाक्यामध्ये कशाचं काम करतोय? विशेष नामाचं. समजलं? म्हणून सामान्य नामाचा काय विशेष नाम म्हणून उपयोग. समजलं हे तुम्हाला? चला पुढे जाऊया आपण. लक्ष द्या, मागे काय शिकलो आपण? सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग, बरोबर आहे. आता विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून उपयोग. काय? विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून उपयोग. लक्ष द्या, आमची बायको म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी म्हणजे कोण? लक्ष्मी म्हणजे कोण होती? नारायणांची काय पत्नी होती, बरोबर आहे, विष्णूची पत्नी, बरोबर. पण आता याच्यात काय, आमची बायको म्हणजे लक्ष्मी, म्हणजे तिच्यात लक्ष्मीचे गुण आहेत बा. लक्ष्मी हा विशेष नाम आहे ऍक्च्युली, बरोबर आहे. विष्णूची पत्नी होती ना, विष्णूची पत्नी कोण? लक्ष्मी, बरोबर. हा विशेष नाम आहे. पण आता वाक्यामध्ये आमची बायको म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे काय, तिच्यात पैसे आल्यावर पैसा आला, घरात सुख शांती आली, म्हणून आपण काय त्याला आपण सामान्य नाम म्हणून उपयोग करतो या वाक्यामध्ये. ठीक आहे. आमच्या वर्गात तीन पाटील आहेत. किती पाटील आहेत? तीन. पाटील ऍक्च्युअल मध्ये विशेष नाम आहे, कोणाला तरी आडनाव आहे, बरोबर आहे. आणि याच्या पहिले संख्यावाचक विशेष नाम लागला, विशेषण लागलं, बरोबर आहे, संख्यावाचक. ठीक आहे, जाऊ द्या, नंतर बघू आपण. पण पाटील ऍक्च्युली म्हणलं आमच्या वर्गात एक पाटील आहे, हा विशेष नाम होतं. पण आता त्याच्यात तीन झाले, एक दोन तीन, तिघे जण झाले ना, मग विशेष नाम राहिला का? नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, विशेष सामान्य विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, पण जर अनेक वचन झालं तर ते काय असतं, सामान्य नामाचं काम करते किंवा सामान्य नामाची भूमिका करते. ठीक आहे, चला पुढे जाऊया. पुढचं आहे भाववाचक नामाचे विशेष नाम म्हणून उपयोग. ठीक आहे, भाववाचक नामाचे काय विशेष नाम म्हणून उपयोग. लक्ष द्या, विश्वास परीक्षेत पहिल्या वर्गाने पास झाला, ते सोडा. विश्वास, माझा तुझ्यावरून विश्वास उडाला. ठीक आहे, माझा विश्वास तुझ्यावरून उडाला, याच्यामध्ये काय, विश्वास हा भाववाचक नाम आहे, बरोबर आहे. विश्वास उडाला म्हणजे तू तुझ्यावर विश्वास ठेवलेला, तू विश्वासघात केला, बरोबर आहे. पण याच्यात विश्वास पहिल्या परीक्षेत उत्तीर्ण झाला, पास झाला, म्हणजे याचा अर्थ काय, विश्वास हा एक कोणीतरी व्यक्ती आहे, एखाद्या मुलाचं, एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीचं नाव आहे, म्हणून विश्वास या वाक्यामध्ये काय विशेष नामाचे कार्य करते.
क्लिअर आहे इथपर्यंत? चला आपण आता थांबूया इथे. नाम हा प्रकरण काय संपलेला आहे आपलं. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण मराठीचे दोन व्हिडिओ झालेत आता, शब्दांच्या जाती आणि हा एक त्याच्यामधला नाम, बरोबर आहे. तुम्हाला शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्हाला पुढे काही अजून वाटते की शिकायला भेटेल, शिकायचं असेल तर तुम्ही चॅनलला काय करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुमचे कोणी मित्र असतील, मैत्रिणी पोलीस भरती करणारे, सरळ सेवा भरती काय, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ काय करा, शेअर करा. ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ असणार आहे आपला सर्वनाम. तोपर्यंत जय हिंद.